आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अभिनेता राहुल सोलापूरकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी मिरजेत हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलं आहे. यावेळी विकासदादा सूर्यवंशी, विजयदादा शिंदे, सूर्यकांत शेंगणे, अण्णा रसाळ, सुधीर अवसरे, गजानन मोरे, मोहन वाटवे, प्रकाश जाधव, शुभम साळुंके, सुनील केंगार, रोहित चोगले, संदीप दिंडे, अमित नाईक, सुदेश भोसले उपस्थित होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. राहुल दत्तात्रय सोलापूरकर यांनी ब्रॉडकास्टला जी मुलाखत दिली होती त्या मुलाखतीमध्ये त्यांनी प्रथम सांगितलं की हिरकणी झालीच नाही, हिरकणी बुरुजच नाही आहे. त्यानंतर ते असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून जे सुटले ते सरळ सरळ चक्क लाच देऊन सुटले. वजिराच्या बायकोला वजिराला लाच दिली, सरदारांना लाच दिली आणि सुटले. मिठाईच्या पेटारातून ते सुटलेच नाहीत, असं त्यांनी अवमान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा केला आहे, इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाच्या विरोधात आम्ही काल सर्व शिवभक्तांमार्फत मिरज येथे आंदोलन केलेलं आहे आणि आज आणि मी मिरज शहर पोलीस ठाणे येथे त्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी इथं आलो आणि तक्रार दिलेली आहे. त्याच्या विरोधात पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा अवमान केला याबद्दल तक्रार दिलेली आहे. सर्व शिवभक्तांच्या भावना दुखवल्या गेल्या याबद्दल तक्रार दिलेली आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यांनी निर्माण केलेला आहे, त्यामुळे तक्रार दिलेली आहेत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत, तर त्याच्यावर राजद्रोहाचा, सोलापूरकरवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असा आम्ही इथं तक्रार अर्ज इथं दिलेला आहे. आणि आम्हाला मिरज शहर पोलीस ठाणेचे निरीक्षक सन्माननीय रासकर साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करतो असं ते बोललेले आहेत. आणि त्याबद्दल आम्ही पूर्ण विश्वास आहे आम्हावर आम आम्हाला की जर का गुन्हा जर का दाखल झाला नाही उद्या तर आमची रूपरेषा वेगळी असणार आहे. आम्ही बैठक घेऊन पुढची रूपरेषा ठरवू. मात्र आम्हाला विश्वास आहे की मिरज शहर पोलीस ठाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करतील. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय हिंद, हिंदू राष्ट्र.
पुरावे काय काय दिलेत त्याचे ते हं.
आज आम्ही पुराव्या देखील पुराव्या देखील पेनड्राईव्हमध्ये वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर ज्या बातम्या लागलेल्या आहेत की सोलापूरकरांनी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमान केला, तसेच अकलेचे तारे तोडले, असे वेगवेगळ्या चॅनल्सनी जो बातमी लावली त्याचे क्लिप्स दिलेले आहेत.
पुराव्याविषयी हं.
दुसरा विषय की जी ब्रॉडकास्ट झालेली आहे, मुलाखत झाली आहे, त्या मुलाखतीत त्यानं जे बोललेलं आहे ती सुद्धा क्लिपच्या माध्यमातून आम्ही पेनड्राईव्हमध्ये इथं मिरज शहर पोलीस ठाणेला दिलेलं आहे.